आपल्या घराबाहेरील व्यक्तीकडून, विशेषतः ज्या व्यक्तींचे विचार किंवा आचरण शुद्ध नाही अशा व्यक्तींच्या हाताचे अन्न ग्रहण करणे म्हणजे परान्न घेणे. परान्न ग्रहण केल्याने त्या व्यक्तीचे दोष, पाप किंवा संस्कार आपल्यावर येतात असे मानले जाते. त्यामुळे परान्न घेण्यास शास्त्रात निषेध मानलं आहे. तर प्रश्न पडतो, अन्न घ्यावे कोणाच्या घरी? परान्न दोष कसा लागतो? याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गाणगापुरात एक बहुश्रुत वेदाज्ञ ब्राह्मण होता. तो कर्ममार्गी होता, परमज्ञानी होता. तो कोणाकडूनही दान घेत नसे, कोणाच्याही घरी भोजनासाठी जात नसे. तो कोणाशीही वादविवाद घालत नसे. तो चुकूनसुद्धा कधी खोटं असत्य बोलत नसे. तो नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरीत असे. त्याची पत्नी याच्या अगदी उलट होती. ती सदैव भांडण करीत असे. अन्नाची मोठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत व सहस्त्रभोजन घालीत असत. गावातले असंख्य ब्राह्मण तेथे भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्त्रभोजनाचे रसभरीत वर्णन करीत असत. ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे, माझं नशीबच खोटं. मला स्वप्नातही असे गोडधोड खायला मिळणार नाही. या दरिद्र ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठी चूक केली. केवळ याच्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही. माझे पूर्वीजन्मीचे पाप म्हणूनच मला असे दारिद्र्यात दिवस काढावे लागत आहे. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान, त्यांना त्यांच्या पतीबरोबर भोजनाला जाता येतं. माझा पती कधीही परान्न घेत नाही, त्यामुळे मलाही भोजनाला जाता येत नाही. माझं नशीबच फुटकं, दुसरं काय. परमेश्वरा, मी काय करू, असे ती नेहमी दुःख करीत असे. असेच एकदा एका श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा बेत आखला. त्याने गावातील अनेक दाम्पत्यांना भोजनाचे आमंत्रण दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीला म्हणाली, आज आपल्या गावात एका श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त सुग्रास भोजन देण्याचे ठरविले आहे. आपणही त्या भोजनाला जाऊया. निदान एक दिवस तरी चांगलं गोडधोडाचं मिळेल. तिथे वस्त्र दक्षिणाही मिळणार आहे. मला तिथे जायची फार इच्छा आहे. तुम्हाला यायचं नसेल तर मला तरी जायची परवानगी द्या. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, परान्न न घेण्याचे माझे व्रत आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही. तुला जायचं असेल तर तू खुशाल जा. त्याने अशी परवानगी दिली. परवानगी मिळताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंत गृहस्थाकडे गेली. तिला पाहून तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही एकट्या कशा आलात?
मी दाम्पत्य भोजन घातले आहे. तुमचा पती कुठं आहे? भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या. हे ऐकताच तिच्यापुढे मोठा प्रश्न उभा राहिला. येथे भोजनाचे आमंत्रण आहे. माझा पती तर परान्न घेत नाही. तो येणार नाही. तो आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही. आता काय करावे? मग ती श्रीगुरू नरसिंह सरस्वतींकडे गेली. त्यांच्या पाया पडून ती म्हणाली, स्वामी, गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे. माझा पती परान्न घेत नाही म्हणून तो येत नाही. आपणच त्याला समजावले तर तो माझ्याबरोबर भोजनासाठी येण्यास तयार होईल. तिचे हे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले. मग ते तिच्या पतीला म्हणाले, अरे, तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे. म्हणूनच तू तिच्याबरोबर भोजनाला जा. तू तिची इच्छा पूर्ण कर. कारण कुलस्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये. श्रीगुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला, स्वामी, परान्न न घेण्याचा माझा नियम आहे. परंतु तुमची आज्ञा मला पाळावीच लागेल. जो आपल्या गुरूची आज्ञा मानत नाही त्याला भयंकर अशा नरकात जावे लागते. म्हणूनच मी पत्नीबरोबर भोजनाला जाईन. मग श्रीगुरूंचा निरोप घेऊन ते दाम्पत्य भोजनासाठी गेले. आज आपल्यास स्वादिष्ट भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला. ते दोघे पानावर बसले. वाढणं सुरू झालं. भोजनाला सुरुवात झाली. त्यावेळी त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले. आपल्या पानातील अन्न डुक्कर आणि कुत्रं खात आहे. ते दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली. भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय पाहिले ते सांगितले. मग ती आपल्या पतीसह घरी परत आली. ती पतीला म्हणाली, तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्ट केलेलं अन्न खाल्लंत असे मला दिसले. मला याबद्दल क्षमा करा. तुम्ही नको नको म्हणत असतानाही मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला. माझंच चुकलं. हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला. तो दुःखाने म्हणाला, माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो. माझा नियम तर मोडलाच, शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेलं अन्न खावं लागले. त्यानंतर तो ब्राह्मण पत्नीसह श्रीगुरूंच्याकडे आला. दोघांनी श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा श्रीगुरू हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले, काय परान्नाचं सुख कसं वाटलं?
परान्न घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावं ठेवत होतीस. आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना? श्रीगुरू असे म्हणाले असता ती स्त्री श्रीगुरूंच्या पाया पडू लागली. स्वामी, मला क्षमा करा. मी खरोखर अज्ञानी आहे. माझ्या हव्यासापायी माझ्या पतीचं व्रतभंग झालं. मी त्यांना माझ्या हट्टाप्रमाणे परान्नासाठी घेऊन गेले. मी मोठाच अपराध केला आहे. मला क्षमा करा. मग तो ब्राह्मण श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाला, या माझ्या पत्नीमुळे माझा नियम मोडला. ही माझी पत्नी नाही, वैरीण आहे. हिच्यामुळे माझ्या हातून हा नियम मोडण्याचे पाप घडले आहे. आता मी काय करू? त्यावर श्रीगुरू हसून म्हणाले, चिंता करू नकोस. तू तुझ्या पत्नीची परान्नाची वासना पुरवली आहेस. आता तिचे मन तृप्त झाले आहे. ती पुन्हा कधीही परान्नाची इच्छा करणार नाही. शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने. त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही. आता मी तुला आणखी एक सांगतो. जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्धकर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही, त्याचे ब्राह्मणाअभावी कार्य अडून राहिले तर तू त्याच्याकडे भोजनाला जावेस. त्यामुळे तुझ्या हातातून धर्मकार्य घडेल. पण अशावेळी तू गेला नाहीस तर त्याचा शाप तुला लागेल. श्रीगुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न घ्यावे, कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता श्रीगुरू म्हणाले, कोणाकडे भोजनाला जावे ते प्रथम सांगतो. ते लक्षपूर्वक ऐका. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, आपले मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही. एखादा ब्राह्मण ब्राह्मणाविना अडकला तर त्याच्या घरी भोजन करावे. त्यावेळी गायत्री मंत्र जप करावा, म्हणजेच कोणताही दोष लागणार नाही. आता अन्न वर्ज्य करण्याची घरे सांगतो. त्याचे सविस्तर विवेचन स्मृतिचंद्रिकेत केले आहे. ते खूप मोठे आहे. ते मी तुला सारांशरूपाने सांगतो, ते ऐक. आपल्या आई-वडिलांकडून आपली सेवा करून घेणारा, धनलोभी, आपल्या बायको मुलाचे हाल करणारा, गर्विष्ठ, चित्रकार, मल्ल असलेला ब्राह्मण, वीणावादक, समाजाने बहिष्कृत केलेला, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, परनिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला, तामसी वृत्तीचा, कंजूस, दुराचारी, ढोंगी, व्यभिचारी, निपुत्रिक, विधवा स्त्रीच्या अधीन असलेला पुरुष, ब्राह्मण, दारू तयार करणारा, बाहेर खयाली स्त्री, चोर, कपटी, पतितांकडून धन घेणारा, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करता भोजन करणारा, संध्यावंदन न करणारा, कधीही दानधर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्ध न करणारा, पैसा घेऊन जप करणारा, दुसऱ्यावर केलेला उपकार बोलून दाखवणारा, व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, कुलपरंपरा मोडणारा, हिंसक, खुनी यांच्या घरी जाऊन परान्न घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, घरच्या अन्नाची निंदा करणारा व परान्नाची प्रशंसा करणारा, परगृही राहणारा अशा लोकांकडून कधीही भोजन घेऊ नये. अशा ठिकाणी भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास गेल्यास त्या त्या लोकांचे दोष आपल्याला लागतात. म्हणून अशा यजमानांच्या घरी भोजन घेऊ नये. त्याऐवजी भूमिदान, सुवर्णदान, गज, अश्व, रत्न दान केल्यास दोष लागत नाहीत. परान्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे परस्त्रीगमन केल्यास नरकवास भोगावा लागतो. आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये. त्याचप्रमाणे सूर्यचंद्रग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये. सुयेर किंवा सुतक असलेल्याच्या घरी भोजन करू नये. ब्राह्मणाने जर आपला आचारधर्म पाळला तर त्याला कधीही दैन्यदारिद्र्य भोगावे लागत नाही. सर्व देवी देवता त्याच्या अंकित होतात. त्याला महासिद्धी प्राप्त होतात. घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध होतात. कारण घरातल्या लोकांची बुद्धी व्यवस्थित चालते. त्यामुळे परान्न कधीही घेऊ नये. लग्न न जमणे, मुलं होण्यासाठी अडचणी येणे, सतत पैशाची चणचण भासणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. चोरीचे खाऊन चोरी करण्याचेच मन होते. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तराशी ओळख झाली. पुढे त्यांची गाढ अशी मैत्री झाली. स्टेशन मास्तराशी मैत्रीमुळे त्याला बोगीतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात चांगला मिळू लागला. असं खूप दिवस चाललं. व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होतंय तर थोडा दानधर्म पण करायला हवा. एके दिवशी त्याने बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रण दिले.
त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करून त्याच्या घरी गेले. पाहुणचार घेतला, भोजन केले, खिरीचा आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झालं की जा. साधू महाराजांनी ते ऐकलं. ते आराम करत असलेल्या बेडमध्ये लपवून व्यापाऱ्याने खूप मोठ्या रकमेच्या नोटांचे बंडल ठेवले होते. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना नोटांची चाहूल लागली. त्याच्या मनात विचार आला की इतक्या पैशांमधील दोन चार बंडल झोळीत घातले तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तर समजणार देखील नाही. असा विचार करून त्याने तीन चार बंडल झोळीत घातली. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकरांची पिटाई चालू केली. इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले. आपल्या झोळीतून नोटांचे बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकरांना मारू नका, मी पैसे घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कसे पैसे चोराल? इथे नोकरांकडून चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कुणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? व्यापाऱ्याने खरी खरी सर्व हकीकत त्यांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळं झालं तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली त्याची जाणीव झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला असेल म्हणून तुमचे पैसे परत द्यायला आलो. म्हणूनच जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. तर तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.